आदरणीय पालक महोदय महोदया, विषय: डिजिटल लायब्ररीच्या वापराबाबत माहिती व फायदे. आदरणीय महोदय महोदया, आम्ही आपल्या पाल्याच्या शाळेत डिजिटल टॅलेंट हंट 2024 या स्पर्धेचे आयोजन करत आहोत, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांना डिजिटलच्या महत्त्वाची माहिती देणे आणि त्यांना तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात पुढे येण्यास प्रोत्साहित करणे हा आहे. आपल्या पाल्याला आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षणाच्या नव्या संधींचा लाभ घेण्यासाठी आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल लायब्ररीचे आयोजन केले आहे. या डिजिटल लायब्ररीचा वापर करून विद्यार्थ्यांना अनेक फायदे मिळू शकतात. 5000 पुस्तके. या डिजिटल लायब्ररीमध्ये विद्यार्थ्यांना 5000 पुस्तके सॉफ्ट कॉपी स्वरूपात वाचायला मिळतील, ज्याचा वापर विद्यार्थी आणि पालक दोघेही करू शकतात. दैनंदिन वृत्तपत्रे. या डिजिटल लायब्ररीमध्ये पालकांना आणि विद्यार्थ्यांना इंग्रजीतील 10, मराठीतील 14 आणि हिंदीतील 10 दैनंदिन वृत्तपत्रे सॉफ्ट कॉपी स्वरूपात वाचायला मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डेली करंट अफेयर्स व्हिडिओ स्वरूपात पाहता येतील, ज्यामुळे ज्युनियर आयएएस, एमटीएस सारख्या स्पर्धेत विद्यार्थ्यांना यश मिळवता येईल. रोबोटिक्स शिकवणी. विद्यार्थ्यांना रोबोट तयार करण्यासाठी शिकवले जाईल, ज्यामुळे ते घरातील काही वस्तूंचा वापर करून सहज पद्धतीने रोबोट तयार करू शकतील. सायन्स प्रोजेक्ट. विद्यार्थ्यांना सायन्स प्रोजेक्ट तयार करून दाखवले जातील. त्यानंतर विद्यार्थी स्वतःचे प्रोजेक्ट तयार करून स्पर्धेत सहभागी होतील. जीवन चरित्र आधारित ऑडिओ आणि व्हिडिओ. विविध थोर पुरुषांचे जीवन चरित्र आधारित ऑडिओ पुस्तक आणि व्हिडिओ क्लिप दाखवल्या जातील. त्यानंतर त्या आधारित प्रश्नमंजूषा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. कॉम्प्युटर आणि IT ज्ञान. विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर आणि IT या विषयाचे सखोल ज्ञान दिले जाईल. अभ्यासक्रम. विद्यार्थ्यांच्या इयत्तेप्रमाणे अभ्यासक्रम दिला जाईल, ज्यामध्ये नर्सरी, एलकेजी, युकेजी तसेच पहिली ते 10वी पर्यंतचा अभ्यासक्रम दिसून येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास होईल. आपल्या पाल्याला या स्पर्धेत सहभाग नोंदवावा आणि डिजिटल लायब्ररीचा योग्य वापर करावा यासाठी आपली सहमती आणि परवानगी मिळावी ही विनंती आहे. आपल्या पाल्याने डिजिटल टॅलेंट हंट 2024 मध्ये सहभागी होऊन डिजिटल शिक्षणाचा लाभ घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. Digital Talent Hunt, Latur, senior educational counsellor. धन्यवाद.